नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वाढत्या तापमानामध्ये मिरची पिकातील फुल सेटिंग, त्याचप्रमाणे पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, याचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला फुलांची संख्या, फुल सेटिंग चांगलं कसं मिळेल, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आरमार व्हरायटीमध्ये आपण या ठिकाणी प्लॉटमध्ये उभे आहोत. पन्नास बावन्न दिवसाचा प्लॉट आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
बापू ज्ञानेश्वर निर्मळ, राहणार पाटोदा, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
Mobile number.
सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकोणऐंशी एकोणपन्नास.
आपला डॉक्टर किसान बद्दलचा किती दिवसापूर्वीचा अनुभव आहे?
अ, तीन वर्षापासून मी डॉक्टर किसानला फॉलो करतो. या अगोदर टोमॅटोचे प्लॉट होते आपले.
सातत्याने टोमॅटो दरवर्षी तुम्ही रजिस्टर करत होतात, काय अनुभव आला आणि मिरचीचं पहिल्यांदाच उत्पादन घेताय, मिरचीचा प्लॉट रजिस्टर करण्यापाठीमागचं एकमेव कारण काय असेल?
हो. अ, मिरचीमध्ये आपल्याला तसा अनुभव नव्हता काही. <clears throat> यावर्षी लावला प्रथमच, पण डॉक्टर किसानच्या अनुषंगाने अ, आपला प्लॉट तुम्ही बघू शकता, खर्च कमी आणि उत्पन्नामध्ये भरघोस वाढ. त्या हिशोबाने आम्ही मग प्लॉट रजिस्टर करून डॉक्टर किसानचं शेड्यूल फॉलो करतो. टोमॅटोमध्ये
टोमॅटो तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, वेळापत्रक सातत्याने तीन वर्ष घेतलं आणि मिरचीमध्ये आता पन्नास दिवसामध्ये आलेले वेळापत्रक फॉलो करताय.
हो. हो.
वाढलेलं टेम्परेचर असेल, लागवड केल्यापासून सुरुवातीला थंडी असेल, एकंदरीत काय जाणवतं? आपण ही फुटव्यांची संख्या, फुलांची संख्या या ठिकाणी बघतोय.
हो.
म्हणजे एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की जेणेकरून महाराष्ट्रातील युट्यूबला बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठा मोलाचा सल्ला असेल की तुम्ही टोमॅटोचं उत्पादन घेत असताना जो अनुभव आला, चांगल्या पद्धतीने टोमॅटोचं उत्पादन घेत असताना उत्पादन खर्च तुमचा कमी राहिला आणि त्यामुळेच तुम्ही मिरचीचं उत्पादन घ्यायला डॉक्टर किसानची जोड घेतली, याबद्दल तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हं. हो, बरोबर. शेतकऱ्यांना सांगू इच्छितो मी की डॉक्टर किसानचं शेड्यूल फॉलो करून आपण जर प्लॉट रजिस्टर केले तर खर्च शंभर टक्के कमी होऊ शकतो आणि उत्पन्न आपण त्यापेक्षा डबल घेऊ शकतो कमी खर्चात.
याच्या पाठीमागं म्हणजे तुमच्याकडे असा पुरावा काय?
मी स्वतः अनुभवलं, टोमॅटोचे प्लॉट काढले, त्या अगोदर माझा खर्च व्हायचा, प्लॉटमध्ये ॲव्हरेज त्या मापात निघत नव्हतं. डॉक्टर किसानला फॉलो केल्यापासून मी टोमॅटोमध्ये दोन दोन हजार कॅरेट निघतात कमी खर्चामध्ये. रेट जरी आपल्याला कमी मिळाला तर ॲव्हरेज वाढल्यामुळे आपला खर्च निघून आपल्याला नफा शंभर टक्के मिळतो असं.
तसंच मिरचीमध्ये आता पन्नास दिवसात काय वाटतंय?
अ, खर्च खूप कमी आला आतापर्यंत. मला खर्चाची काही जाणीव नाही भासली का खूप महागडे स्प्रे लागले वगैरे असं काहीच नाही. जेमतेम खर्चामध्ये प्लॉट अतिशय सुंदर बनलेला आहे. फुटवा आणि फुलकळी जर बघितली तर खर्चाच्या मानाने एकदम सुंदर प्लॉट आहे.
जे आपण एक साधारणतः अठरा वीस दिवसाला किंवा लागवडीनंतर पहिल्याच तीन चार दिवसाला आपण एकरी एक लिटर प्लॅटिनम तेरा चाळीस तेरा रोको ॲक्ट्राची ड्रिंचिंग देतो.
हो.
ती ड्रिंचिंग पहिल्या चार दिवसाला केल्यावर आठ दिवसात काय अनुभव येतो? पुढच्या चार दिवसात
अ, झाडाची ग्रोथ सुधारते लगेच आणि फुटवे फुलकळीवर झाडाची ग्रोथ सुधारून पुढची सेटिंग डेव्हलप लवकर होते.
लवकर होते,
इतर काही महागडा खर्च वगैरे फवारण्या करण्याची गरज पडत नाही असं.
गरज पडत नाही.
हो.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे वाढत्या तापमानामध्ये या फुलांची सेटिंग. हे जे फुलं आहेत हे ड्रॉपिंग होऊ नये, पिवळे पडू नये, याची सेटिंग अशा पद्धतीने चांगली व्हावी यासाठी या स्टेजला आपण काय केलं पाहिजे? या स्टेजला आपण जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान आणि लगेच एक दिवस गॅप जाऊन पुढचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, चिलिटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम, सिक्स बी दोन ग्रॅम आणि बावीस टीन दोनशे ग्रॅम हा स्प्रे घ्या. तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर इंट्रेपिड बी एस एफचं तीनशे मिली आणि झिंक शंभर ग्रॅम हा एक स्प्रे घ्या, जेणेकरून सकिंग पेस्टचा प्रादुर्भाव कमी राहील. आणि त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, करपा असेल, या सगळ्या रोगांवर एकच रामबाण उपाय करत असताना दोनशे लिटर पाण्यामधून डावणी किंग डावणी किंग पाचशे मिली आणि कोसाईड दीडशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या, पाच दिवस जाऊ द्या, जे तुम्ही हॅपी न्यूजचं ॲप्लिकेशन केलं त्यानंतर दहा ते बारा दिवसाने फळांची साईज, फळं बऱ्यापैकी सेट झालेले तुम्हाला दिसतील साठ दिवसाच्या आसपास. आणि त्याच दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे की प्रामुख्याने फळांची वाढ चांगली व्हावी, फळांची साईज लांब राहावी आणि त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की चकाकी चांगली राहावी, त्यासाठी जमिनीतून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि पाच किलो सोळा आठ बत्तीस या खताचं द्रावण आपण देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा इन्सेक्टिसाइडचा स्प्रे करत असताना तुम्हाला प्रामुख्याने खूप महत्त्वाचा स्प्रे आहे, बोकड्या असेल, व्हायरस असेल, पानं गोळा होणे असतील या संदर्भामध्ये तो पुढचा स्प्रे असेल सिमोडिस दोनशे लिटरला दोनशे मिली हा स्प्रे करून घ्या. त्यानंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या, मास्टर ॲग्रोचं वेगो मास्टर पाचशे मिली, टेककॅल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी करा. मिरची पिकामध्ये वाढत्या तापमानामध्ये चांगलं उत्पादन जर तुम्हाला घ्यायचं असेल, फवारण्यांची संख्या कमी ठेवायची असेल तर प्रामुख्याने पाणी नियोजनाकडे लक्ष देणं, अन्नद्रव्य व्यवस्थापनाकडे लक्ष देणं, आपल्या जमिनीचा पोत बघून पाणी नियोजन त्या ठिकाणी, हेवी सॉईल असेल, डीप सॉईल असेल, भारी जमीन ज्याला आपण म्हणतो ती तशी असेल तर ड्रिपच्या माध्यमातून चार ते पाच दिवसातून तीन ते चार तास पाणी द्या. मध्यम जमिनी असेल दोन ते तीन दिवसाला दोन तीन तास पाणी द्या. हलकी जमीन असेल दिवसाआड दीड ते दोन तास पाणी त्या ठिकाणी दिलं पाहिजे. वाढतं तापमान, तापमान वाढतंय चौतीस छत्तीस पस्तीस डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं, अशा वेळेस त्या पद्धतीने काम तुम्हाला करायचंय. परत एकदा तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो, टोमॅटोमध्ये तुम्हाला खूप चांगला अनुभव आल्यामुळे मिरची पिकात तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, तुमचा मोबाईल नंबर देखील युट्यूबला आपण दिला, बरेचसे शेतकरी तुम्हाला कॉल करतील, आजूबाजू शेतकरी या ठिकाणी येऊन प्लॉट देखील बघू शकतात. टोमॅटोमध्ये जो कमी खर्चामध्ये डबल ॲव्हरेज तुम्हाला मिळाला, मिरचीमध्ये काय वाटतं पुढच्या पंचवीस तीस दिवसामध्ये मिरची तुमची सुरू होईल तर एकंदरीत काय वाटतं, काय अनुभव वाटतो?
मिरचीमध्ये ॲव्हरेज तसा आपल्याला भरपूर भेटणार आहे. <clears throat> त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही एवढं विशेष गरज नाही आणि खर्च पण आपला जेमतेम आहे. प्लॉट आता हो, ते शेड्यूल जर फॉलो केला आपण तर उन्हाचा सामना असो, थंडीचा सामना असो, झाडं कशाला जुमानती नाही.
म्हणजे जे वेळापत्रक येतं तुम्हाला मोबाईलवर, म्हणजे थोडक्यात आपण ऊन वारा पाऊस यामधून तग कसा धरायचा, आलेलं वेळापत्रक, अन्नद्रव्य व्यवस्थापन, फवारणीचं नियोजन केलं तर कुठलीही अडचण येत नाही, हेच तुमचं म्हणणं या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे.
हो. हो. बरोबर.
आजचा हा व्हिडिओ ऊन वारा पाऊस असेल, उन्हाळी हंगामामध्ये वाढत्या तापमानात मिरचीचं नियोजन करत असताना फुलं लागायला सुरुवात झाल्यापासून आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्याचं स्पष्टीकरण थोडक्यामध्ये तुमच्यापर्यंत देण्याचा मी प्रयत्न केला. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. येवला तालुक्यामधून आपल्या गावाचं नाव काय सांगितलं?
पाठवता.
पाटोदा या गावातून हा आपण व्हिडिओ बघितला आरमार व्हरायटीचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.